हॅलो फ्रेंड्स, तर आज आपला टॉपिक असणार आहे की पॅन कार्ड न्यू पॅन कार्डसाठी अप्लाय कसे करायचे. तर तुम्ही स्मार्टफोनवरून न्यू पॅन कार्डसाठी अप्लायसुद्धा करू शकता. त्यानंतर पॅन कार्ड करेक्शनसुद्धा घरबसल्या करू शकता मित्रांनो तुमच्या स्मार्टफोनवरून. आणि मित्रांनो, तुम्ही पॅन कार्डसाठी अप्लाय केले असेल तर त्याचे स्टेटससुद्धा चेक करू शकता. त्या व्यतिरिक्त घरबसल्या तुम्ही बाय पोस्ट पॅन कार्ड, कडक पॅन कार्ड ज्याला आपण म्हणतो, ते सुद्धा तुम्ही घरबसल्या ऑर्डर करू शकता मित्रांनो. आणि पॅन कार्ड डाउनलोडसुद्धा करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे आहे मित्रांनो, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर तुम्हाला स्मार्टफोनमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये गुगल क्रोम याला उघडून घ्यायचं आहे. त्याला ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे N S D L dot G O V dot in. तर बघू शकता असा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, जेणेकरून तुम्हाला कोणत्याच पद्धतीचा त्रास होणार नाही. तर अशा त्यावर तुम्हाला क्लिक करून ओपन करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला ऑनलाईन पॅन ॲप्लिकेशन यावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर बघूया, फर्स्ट आपण बघणार आहे की पॅन कार्डसाठी अप्लाय कसे करायचे. तर बघा, ॲप्लिकेशन टाईप यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे भरपूरसे ऑप्शन पाहायला मिळणार आहे. तर new pan card Indian citizen यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि न्यू पॅन कार्डसाठी तुम्ही इथून अप्लाय करू शकता मित्रांनो. तर सेकंड पद्धतीमध्ये आपण बघणार आहे की पॅन कार्डमध्ये करेक्शन करायचे असेल तर चेंजेस ऑफ करेक्शन, तर चेंजेस ऑफ करेक्शन यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या पॅन कार्डमध्ये करेक्शनसुद्धा करू शकता. त्यानंतर आपण बघणार आहे रिक्वेस्ट ऑफ पॅन कार्ड. तर बघू शकता, रिक्वेस्ट ऑफ पॅन कार्डमध्ये तुम्ही बाय पोस्ट घरी कडक पॅन कार्ड ऑर्डर करू शकता मित्रांनो, फक्त पन्नास रुपयामध्ये. तर तुम्हाला इथे पॅन कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे, त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे, त्यानंतर डेट ऑफ बर्थ आणि इयर ते टाकल्यानंतर इथे टिक करून तुम्हाला सबमिट या बटनवरती क्लिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपण बघणार आहे मित्रांनो की डाउनलोड ई पॅन. तर तुम्हाला तुमच्या स्मार्टफोनमध्ये डाउनलोड पॅन कार्ड करायचे असेल तर त्यानंतर तुम्ही पॅन कार्ड नंबर आणि आधार नंबर, डेट ऑफ बर्थ आणि इयर, त्यानंतर इथे टिक करून सबमिट बटनवरती क्लिक करून ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही पॅन कार्डसाठी अप्लाय केले असेल आणि पॅन कार्डचे स्टेटस तुम्हाला बाय बघायचे असेल मित्रांनो, तर त्या पद्धतीमध्ये तुम्हाला स्टेटस ऑफ पॅन कार्ड यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ॲप्लिकेशन टाईप यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला फर्स्ट चेंज चेंज रिक्वेस्ट आणि पॅन कार्ड यावरती क्लिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला पॅन कार्डसाठी अप्लाय केलेले असेल तर ॲक्नॉलेजमेंट मिळतो. ॲक्नॉलेजमेंट नंबर मिळ मिळाल्यानंतर तुम्हाला तो नंबर इथे टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा कोड जसा का तसा तुम्हाला कॅप्चा कोड इथे फिलअप करून घ्यायचा आहे. त्यानंतर सबमिट या बटनवरती क्लिक करून घ्यायचा आहे.
तर बघू शकता, अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो तीन चार स्टेप करून पॅन कार्ड अप्लायसुद्धा करू शकता, पॅन कार्ड करेक्शनसुद्धा करू शकता, पॅन कार्ड बाय पोस्ट तुम्ही पॅन कार्ड घरबसल्या बोलवसुद्धा शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तुम्ही पॅन कार्ड डाउनलोडसुद्धा करू शकता. त्यानंतर pan card apply केले असेल तर त्याचे स्टेटससुद्धा तुम्ही चेक करू शकता मित्रांनो. तर असेच न्यू न्यू व्हिडिओ बघण्याकरिता तुम्हाला Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे मित्रांनो. तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.